नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायात ना एक असं गुपित लपलेलं आहे जे आपलं काळ, जन्म आणि आपलं अस्तित्व याबद्दलच्या सगळ्या कल्पनांना मुळापासून हलवून टाकतं. चला तर मग या प्राचीन ज्ञानाच्या खजिन्याचं रहस्य आज उलगडूया.
बघा, संत ज्ञानेश्वर माऊली सुरुवातच कशी करतात. ते म्हणतात, आज माझ्या कानांचं भाग्यच उजळलं, कारण त्यांना गीतेचा खजिना सापडलाय. म्हणजे हे काहीतरी कोरडं ज्ञान नाहीये, तर एक अनमोल, आपलं आयुष्य बदलून टाकणारा ठेवा आहे. आणि हा संवाद बघा कुणामध्ये होतोय. एकीकडे आहेत वक्ता श्रीकृष्ण, ज्यांना ज्ञानेश्वर माऊली जगजेठी म्हणजे जगातले सर्वश्रेष्ठ गुरु म्हणतात, आणि दुसरीकडे ऐकणारे आहेत अर्जुन, जे भक्तराज आहेत. आता खरं सांगा, ज्ञान मिळवण्यासाठी यापेक्षा उत्तम जोडगोळी असू शकते का?
तर मग श्रीकृष्ण थेट युद्धाचा सल्ला देण्याऐवजी गोष्ट एका वेगळ्याच वळणावर नेतात. ते म्हणतात की हे ज्ञान काही आजचं नाहीये, याची एक खूप खूप जुनी परंपरा आहे.
श्रीकृष्ण सांगतात की हा योग त्यांनी सगळ्यात आधी सूर्यदेवाला दिला. मग सूर्याने मनूला सांगितला आणि मनूने तो इक्ष्वाकूला दिला. म्हणजे ही एक पवित्र परंपरा आहे जी थेट देवापासून सुरू होऊन महान ऋषीराजांपर्यंत पोहोचली. यावरूनच आपल्याला या ज्ञानाची भव्यता आणि प्राचीनता लक्षात येते.
पण मग एक प्रश्न येतोच मनात की इतकं महत्वाचं, इतकं शक्तिशाली ज्ञान लोक विसरले कसे? हा ज्ञानाचा प्रवाह मध्येच थांबला कसा? यावर माऊली खूप सुंदर सांगतात. ते म्हणतात की काळ लोटला तसं लोकांचं लक्ष भरकटलं. ते सांसारिक गोष्टींमध्ये, देहाच्या प्रेमात इतके अडकले की आतला जो आत्म्याचा आवाज होता तोच विसरून गेले आणि म्हणूनच हा योग लोप पावला. आणि आता येतो कथेतला सगळ्यात रंजक भाग, कारण हा सगळा अविश्वसनीय इतिहास ऐकून अर्जुनाच्या मनात एक अगदी स्वाभाविक आणि आपल्या सगळ्यांना पटेल अशी शंका येते. अर्जुन थेट विचारतो, देवा, तुम्ही तर आत्ता जन्मला आहात आणि सूर्यदेव तर कितीतरी जुने आहेत, मग तुम्ही त्यांना हे ज्ञान कसं काय दिलं असेल? हे शक्यच नाहीये. आणि खरं तर हा प्रश्न या कथेला आपल्यासाठी खूप रिलेटेबल बनवतो.
आता श्रीकृष्ण जे उत्तर देतात ना, ते ऐकण्यासारखं आहे, कारण या उत्तरानं काळ, जन्म आणि ओळख याबद्दलच्या आपल्या सगळ्या कल्पनाच बदलून जातात. इथं उलगडतं ते अवताराचं रहस्य.
फक्त हे एक वाक्य ऐका. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तुझे आणि माझे खूप जन्म झालेत. फरक फक्त एवढाच आहे की ते सगळे मला आठवतात आणि तुला नाही. या एका वाक्यात त्यांनी एका आयुष्याची कल्पनाच पुसून टाकली. मग अवतार म्हणजे नेमकं काय? तर जो अजन्म आहे, अविनाशी आहे, तो परमात्मा जेव्हा स्वतःच्या इच्छेने आपल्या मायेच्या आधारे रूप घेतो, त्याला अवतार म्हणतात. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा जन्म कर्माच्या बंधनामुळे झालेला नसतो. श्रीकृष्ण ही केवळ एक व्यक्ती नाही, तर त्या शाश्वत तत्वाचं एक प्रकटीकरण आहे.
आणि हे अवतरण काही उगाच होत नाही. हा एक ठरवून केलेला वैश्विक हस्तक्षेप आहे. श्रीकृष्ण स्पष्ट करतात की जेव्हा जगात धर्माला ग्लानी येते, अधर्म वाढतो, तेव्हा ते संतुलन पुन्हा निर्माण करण्यासाठी मी अवतार घेतो.
यातून अवताराचा तिहेरी उद्देश स्पष्ट होतो. पहिला, सज्जनांचं रक्षण करणं. दुसरा, दुष्टांचा नाश करणं. आणि तिसरा, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे धर्माची, म्हणजे त्या वैश्विक नियमांची पुन्हा स्थापना करणं. प्रत्येक अवताराचं हेच कार्य असतं.
ठीक आहे, तर हे सगळं वैश्विक ज्ञान आपण पाहिलं. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की हे सगळं समजून घेण्याचा आपल्याला काय फायदा? या ज्ञानाचा आणि आपल्या मुक्तीचा काय संबंध आहे?
इथे श्रीकृष्ण एक खूप मोठं वचन देतात. ते म्हणतात की जो कोणी माझ्या जन्माचं आणि कर्माचं हे अलौकिक स्वरूप खऱ्या अर्थाने ओळखतो, तो या देहातून सुटल्यावर पुन्हा जन्माला येत नाही. म्हणजे हे ज्ञानच मुक्तीची चावी आहे.
आणि हे कसं होतं यासाठी ज्ञानाग्नी म्हणजे ज्ञानाचा अग्नी हे एक अप्रतिम रूपक वापरलं आहे. जसा अग्नी सगळं काही जाळून टाकतो ना, तसंच खरं ज्ञान तुमची सगळी कर्म आणि आसक्ती जाळून तुमच्या आत्म्याला शुद्ध करतं.
मग ही शुद्धता मिळवायची कशी? त्यासाठी एक मार्ग सांगितला आहे. सगळ्यात आधी आसक्ती, भीती आणि राग यातून मुक्त व्हायचं. त्यानंतर परमात्म्यामध्ये पूर्णपणे एकरूप व्हायचं आणि मग ज्ञानाच्या अग्नीने स्वतःला शुद्ध करून घ्यायचं. हे तत्वज्ञान एका प्रत्यक्ष साधनेचा मार्ग बनतं.
आणि शेवटी श्रीकृष्ण पुन्हा एकदा तेच अंतिम वचन देतात की जो कोणी हे अवताराचं रहस्य खऱ्या अर्थाने जाणतो, तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटतो आणि थेट माझ्यापर्यंत पोहोचतो. या संपूर्ण विवेचनाचं हेच सार आहे.
तर मग हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की आज आपल्या जगात, आपल्या समाजात किंवा आपल्या स्वतःच्या आयुष्यात असं कोणतं असंतुलन आहे जिथे एका सकारात्मक बदल घडवणाऱ्या शक्तीची गरज आहे? यावर नक्की विचार करा.